असं आहे, ज्यांचं या आंदोलनात काही कॉन्ट्रीब्युशन नाही असे लोक अशा प्रकारचे आरोप करून स्वतःचा हसं करून घेतायत आणि कोट्यावधी हिंदूंचा अपमान करतायत. आता तरी उबाठाने अशा प्रकारे हिंदूंचा अपमान करणं उबाठा सेनेने बंद करावं.
फडणवीस सर, जिस प्रकार से संजय राउत कह रहे थे, संजय राउत का दावा था, BJP का नारा था मंदिर वहीं बनाएंगे, संजय राउत कह रहे हैं कि मंदिर वहां नहीं बन रही है, लगभग तीन किलोमीटर दूर वहां से बन रही है जहाँ पे बनना था.
देखिए, पहली बात तो मैंने जिंदगी में ये फलसफा मेरा है कि मूर्खों को मैं जवाब नहीं देता, लेकिन मैं इतना जरूर कहूंगा कि इस प्रकार से हिंदुओं का अपमान करना छोड़ दीजिए. आपका राम जन्मभूमि के आंदोलन में कोई कंट्रीब्यूशन नहीं, कोई कंट्रीब्यूशन नहीं है. और अब इस प्रकार से बातें करके करोड़ों हिंदुओं की आस्था को ठेस पहुंचाने का काम ये जो Uddhav Thackeray जी की सेना कर
आंदोलनात कोणतं योगदान नाही असं करून घेतात.
कोणतं आंदोलन?
कोट्यावधी हिंदूंचा ते अपमान करतात असं देवेंद्र फडणवीस म्हणतात.
कोणतं आंदोलन? हा आता प्रश्न आहे तुमचा, राम जन्मभूमी आंदोलनामध्ये भारतीय जनता पक्षाचे काय योगदान? हे सुंदरसिंग भंडारी, बरं का, सुंदरसिंग भंडारी तेव्हाचे भारतीय जनता पक्षाचे उपाध्यक्ष, बरं का, ज्यांनी सांगितलं, लालकृष्ण अडवाणी ज्यांनी सांगितलं, अटल बिहारी वाजपेयीजी ज्यांनी सांगितलं की अयोध्येच्या आंदोलनामध्ये जो संघर्ष झाला त्या संघर्षाच्या शेवटच्या टप्प्यात जे काही सगळं कोसळलं त्याच्यामध्ये भारतीय जनता पक्षाचा काहीही संबंध नव्हता. हे कोण सांगताय? देवेंद्र फडणवीस यांचे सर्वोच्च नेते. समजून घ्या म्हणावं फडणवीसजी, नीट समजून घ्या. सुंदरसिंग भंडारी, लालकृष्ण अडवाणी यांना फार दुःख झालं, अटलजी रडले. तेव्हा राम मंदिर आंदोलनात कोणाचा सहभाग होता हे कोणा कोणाचा नाही हे तुमच्या नेत्यांनी स्पष्ट केलेलं आहे. इतिहास समजून घ्या. सुंदरसिंग भंडारी तेव्हाचे भाजपचे राष्ट्रीय उपाध्यक्ष, प्रवक्ते, मुख्य प्रवक्ते, त्यांनी जाहीर केलं बाबरी पडली त्यात भाजपचा संबंध नसून शिवसेनेचा संबंध आहे. फडणवीस समजून घ्या, हे तुमच्या भारतीय जनता पक्षाचं योगदान आहे राम आंदोलनातलं. अटलजींना वाईट वाटलं, हा अडवाणींना अतीव दुःख झालं. मिस्टर फडणवीस, आपण तेव्हा लहान होतात. त्या संदर्भात जे विशेष न्यायालय नेमलं गेलं, सीबीआय कोर्ट नेमलं गेलं, लिब्राहन कमिशन नेमलं गेलं, त्याच्यात जी चार्जशीट आहे, चार्जशीट आरोपपत्र, त्या आरोपपत्रामध्ये किमान साडेपाचशे नावं ही शिवसैनिकांची आहेत माझ्यासह. फडणवीस, आपण आहात का त्यात? आपण आहात का? उचलली जीभ लावली टाळ्याला, उगाच मूर्खपणा करू नका.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.